नमस्कार, मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत चांडोली खुर्द या गावामध्ये. या ठिकाणी काही नागरिक आहेत आपल्या समेत, आपण त्यांच्या समेत चर्चा करणार आहोत. चांडोली खुर्द या गावचा इच्छुक उमेदवार म्हणून मनोहर इंदोरे यांच्या नावाची चर्चा होत आहे. आपण गावकऱ्यांकडून त्यांच्याबद्दल, त्यांचं व्यक्तिमत्व कसं आहे त्याबद्दल जाणून घेणार. तुमचं नाव सांगा.
सुंदर आहे थोरात.
आता चांडोली खुर्द गावामधून मनोहर इंदोरे हे पंचायत समिती गणासाठी इच्छुक उमेदवार आहे. कसं व्यक्तिमत्व आहे, काय सांगा?
छान आहे.
गाव एकमताने त्यांच्या पाठीमागे उभे राहणार का?
राहणार.
मी PT Bangar, Chandoli Khurd, माजी सरपंच.
आता या ठिकाणी मनोहर इंदोरे हे इच्छुक उमेदवार म्हणून पंचायत समिती गणासाठी इच्छुक आहेत. काय सांगा, काय कसं व्यक्तिमत्व आहे?
नाही, व्यक्तिमत्व निस्वार्थी आहे, चांगलं आहे. उद्योगधंद्याने स्थिर स्थावर झालेला आहे. त्याच्यामुळे गावच्या विकासामध्ये ते निश्चित जरूर प्रयत्न करतील.
त्यांच्या माध्यमातून विकास होईल असं वाटतंय?
100% विकास होईल त्यांच्या माध्यमातून.
दादा, तुमचं नाव सांगा.
मी अमोल दाभाडे, उपसरपंच, चांडोली खुर्द. गावचा उमेदवार आहे आणि मनुष्य
एकमताने गाव त्यांच्या पाठीमागे उभे राहणार आहे का?
गावचा उमेदवार असेल तर 100% राहील, कारण आता मनुष्यचा जो विषय आहे तर आमच्या यात्रेचा घाट गेल्या वर्षी आम्ही काम केलं. मनुष्यला एक शब्द टाकला, मनुष्यनी जवळजवळ 15 दिवस JCB Poclain त्या ठिकाणी चालू करून घाटाचा आळं वगैरे सगळी मदत केली. आता गावात काही काम काढलं तर मनुष्याचे मशिनरी वगैरे उभे राहतात, म्हणून आमचं गावचं म्हणून आम्हाला त्यांच्या मागे उभं राहायला आमचं कर्तव्य आहे.
आता तुमच्या गावातून पंचायत समितीसाठी मनोहर इंदोरे यांचं नाव इच्छुक उमेदवारीमध्ये येत आहे. काय सांगा, कसं आहे व्यक्तिमत्व?
चांगले.
चांगलं व्यक्तिमत्व आहे. विकास कामं करतील, त्यांच्या माध्यमातून विकास कामं होईल?
हा, करतील करतील.
सुखदुःखात सहभागी होतात का ते लोकांच्या?
हा.
सुखदुःखात सहभागी होतात का?
हा, होत, सगळंच होत.
सुखदुःखात सहभागी होतात. चांगलं व्यक्तिमत्व आहे, चांगला विकास करेल. तो उमेदवार आता समिती गणासाठी इच्छुक म्हणून आहे.
आमच्या गावचा उमेदवार मनोहर शेठ बंडू इंदोरे हे पंचायत समितीला इच्छुक आहे. हे आमच्या गावच्या वतीने एक चांगली गोष्ट आहे. एक उमेदवार असा आहे की सगळ्यांच्या सुखदुःखात सामील होतात. कोणत्याही गावात मंडळाचं काम असो किंवा गावचं घाटाचं काम असो, नाही तर कोणत्याही देवळाचं काम असो, ते पहिल्या नंबरनी पहिले सहभाग घेतात. कधी बी त्यांचा नकार कोणत्याही गोष्टीला नसतो. ते यांना जर उमेदवारी मिळाली तर गाव निश्चित त्यांना पाठिंबा देईल. आणि शिवाय नवीन चेहरा आहे आणि सर्वसामान्य मुलांमध्ये, तरुण मुलांमध्ये, सगळ्या सर्वांमध्ये मिसळून राहणारा चेहरा आहे.
गावचा उमेदवार आता पंचायत समिती गणासाठी इच्छुक म्हणून आहे. काय वाटतंय, कसं आहे व्यक्तिमत्व, गावाबद्दल काय त्यांनी कामं केल्यात, काय सांगा?
गावाबद्दल त्यांनी भरपूर अशी कामं केलेली आहे. त्यांचं बैलगाड्याच्या घाटासाठी भरपूर असं योगदान असतं दरवर्षी.
आमच्या गावात पहिल्यांदा अशी संधी आली, त्या संधीचं सोनं त्यांनी करावा अशी माझी.
चांडोली खुर्द गाव हे एकमताने त्यांच्या पाठीमागे उभे राहणार का?
चांडोली खुर्द हे गाव त्यांच्या पाठीमाग एकनिष्ठपणाने उभं राहणार आहे.
स्थानिक ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया होत्या. आपल्या समेत स्वतः मनोहर इंदोरे इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या समेत आहेत, त्यांच्याकडून आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. दादा, आता तुम्ही कोणत्या पक्षाकडून तिकीट जाहीर होते तुम्हाला आणि काय सांगाल?
आज वरिष्ठांच्या चर्चा होणार आहे, त्याच्यातून ठरेल की जे तिकीट मिळेल त्याच्यात त्या धनुष्यबाणाचे.
चांडोली खुर्द गाव हे एक मताने तुमच्या पाठीमागे उभं राहते, काय वाटते, काय सांगाल?
नाही, आमच्या गावची एकी आहे आणि या गावचा उमेदवार म्हणून खूप मला सहकार्य मिळालेलं आहे.
या ठिकाणी तुम्ही कामही देखील केलेलं आहे, गावकरी सांगत आहेत.
का होतं, आमच्या भैरवनाथ मंदिराचं काम चालू असताना, परत बाकीचे काही छोटे मोठे काही सप्त्याची याची त्याची अशी काही स्मशानभूमीची वगैरे कामं असताना मी ज्या ज्या वेळेला पाहिजे त्यावेळेला मसनी बैलगाडा घाटासाठी पोकलँड पाहिजे तर लगेच पोकलँड उपलब्ध करून दिलं. असं काही कुठं कोणाला काही मी पडून दिलं नाही.
नाही, सुखदुःखातही सहभागी होत आहे.
प्रत्येकाच्या सुखदुःखात मी सहभागी होतो.
मनोहर इंदोरे हे विकास कामं करतील असे या ठिकाणचे नागरिक म्हणतात आणि एक चांडोली खुर्द गाव हे एकमताने त्यांच्या पाठीमागे उभं देखील राहणार आहे. मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम, आंबेगाव.